अशी चर्चा चालू की टोकाचा विरोध असताना तुम्ही फक्त मधुभाऊच्या प्रेमापोटी इथे आले, तर तुमची खरी मैत्री काय आहे ती सांगा.
बोला.
मधुभाऊंच्या कार्यक्रमाला तुम्ही आल्यानंतर सगळीकडे चर्चा आहे की इकडे टोकाचा विरोध आहे राजकारणात, तरी सुद्धा तुम्ही मैत्रीसाठी इथे आले. तुमची मैत्री अबाधित कशी, याच्याबद्दल दोन शब्द.
पहिल्यांदा तुम्ही डोक्यातून काढून टाका की मी मधुभाऊच्या कार्यक्रमाला आलो.
असं आहे का?
हा राज्य सरकारचा कार्यक्रम आहे. संपूर्ण राज्यामध्ये मुख्यमंत्री ग्राम समृद्ध योजनेच्या माध्यमातून ज्या ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्त केल्या गेल्या आहेत, अशा सोनाली कुलकर्णी मॅडम, आपल्या जिल्हा परिषदेच्या सीईओ मॅडम यांनी ह्या संपूर्ण जिल्ह्याचा प्रोग्राम हाती घेतलेला आहे. त्याच्यात प्रत्येक तालुक्यातल्या एक एक गाव त्यांनी निवडलेलं आहे. त्याच्यामध्ये वडगाव टेकची निवड झालेली आहे. त्याच्यामुळे त्या गावाला प्रोग्राम होता आणि त्या गावाला मी आलेलो आहे. राहिला प्रश्न मधुभाऊंचा, मधुभाऊ माझे मित्र होते, आहेत आणि भविष्यातही राहतील. त्याच्यामुळे मित्र नाही असं कोण म्हटलं? ते माझे मित्र आहेत ना.
तुमची मैत्री अतूट आहे असं म्हणणं आहे. कौतुक
अतूट आहे, मग प्रश्नच नाही, अतूट आहे.
बरं, हेच कौतुक.
वाकडा आहे, वाकड्या.